नमस्कार मंडळी, मी aastha Satam आणि मी आज करणार आहे फणसुल्याची कापा किंवा निर फणसाची कापा. तर अशा प्रकारे तो धुवून स्वच्छ घेतले आणि नंतर तासून घेतलं. ह्याचे तुम्ही गोल भेसी पण काढू शकतास. मी उभे घेऊन नंतर आडवे भेशी कापलं, कापा काप काढलं. तर अशा प्रकारे काढल्यानंतर ना दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे. धुतल्यानंतर मीठ, हळद, घरगुती किंवा मालवणी मसालो, गरम मसालो, जिरेपूड किंवा धनेपूड पण ह्याच्यात तुम्ही घालू शकतास. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर हे सगळा घातल्यानंतर ना कापा व्यवस्थित गोळ व्यवस्थित एकत्र करून घ्यायची मसाल्यात, जेणेकरून ते मसाल्यात सगळे एकत्र होतील. तर त्या मिश्रणासाठी रवो, तांदळाचा पीठ आणि थोडा मीठही घालू शकतास. तर तो मसालो लावलेली कापा एक एक करून ह्याच्या या पिठामध्ये घोळून घ्यायची. घोळवल्यानंतर ना पॅनमध्ये तेल ठेवा, तेल टाकायचा आणि त्या घोळवलेली जी कापा असतात ना ती एक एक करून त्या तेलात सोडायची. अशा प्रकारे सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता एका साईडने व्यवस्थित खरपूस कुरकुरीत झाली ना की दुसरी बा बाजू पलटून घ्यायची. तर अशा प्रकारे कुरकुरीत खुसखुशीत झाली ही फणसुल्याची कापा. कशी आव कशी वाटली तुमका रेसिपी? रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद. <clears throat>